श्री मार्लेश्वर कोकणातील अनेक शिवप्रभूंच्या स्थानांपैकी अतिशय प्रसिद्ध, आपल्या वेगळेपणाने नटलेले मूळ स्वयंभू स्थान आणि गुहेतील वास्तव स्थान अशी दोन स्थाने असणारं, पावसाळ्यात रौद्ररूप धारण करणारे, निसर्ग सौंदर्याने नटलेले, आपल्या खुजेपणाची जाणीव करून देणारे स्थान म्हणजे श्री मार्लेश्वर. मार्लेश्वरला स्वयंभू स्थान हे आंगवली या गावामध्ये एक उत्तम असं मंदिर उभं राहिलं आहे. तिथे एक मंदिर आहे आणि तिथून तपश्चर्येसाठी, ध्यानासाठी स्वतः शिवप्रभू मारळच्या पर्वतरांगामध्ये गेले आणि अतिशय भव्य आणि सुरक्षित अशी गुहा पाहून तिथे ध्यानस्थ झाले. हे दुसरं, अशी दोन स्थानं आहेत. गुहेत पूर्वी शिवसानिध्यात असणारी सर्पयोनी हमखास दर्शन देत असे. पावसाळ्याच्या दिवसात विविध धबधबे, त्यांचं ते रौद्र स्वरूप, त्यांची विविधता, घनगंभीर आवाज आणि साक्षात शिवप्रभूंचा वास, अशा ठिकाणी आपण नक्की नतमस्तक तर होतोच, पण विचारी देखील होतो आणि आपल्या सत्कर्माने अंती शिवपद प्राप्ती हो अशी भावना दाटून येते. क्षणी शांत ऐसा प्रभो प्राण जावा, क्षणी शांत ऐसा प्रभो प्राण जावा, जीवा आसरा त्या शिवाचा मिळावा. जय मार्लेश्वर.